हे बघा, पराठा मी ना तुम्हाला तोडून दाखवते. आतपर्यंत पूर्ण बटाट्याचं सारण गेलेलं आहे बघा. आज आहे आलू पराठे, तर त्यासाठी बघा या ठिकाणी मी बटाटे उकडून घेतलेत आणि बटाटे उकडून घेतल्यानंतर आहे ना बघा असं या चाळ्याने गहू चाळायचा चाळा आहे आणि याने असे किसून घ्यायचे, सोलून साली काढून घेतल्यात आणि असे याने जर किसले ना पराठे अजिबात फुटत नाही. या पद्धतीने बघा असा बटाटा आहे ना चाळ्यावर धरायचा आणि असं एकदम पूर्णागत बारीक होतो. तर चाळ्याने बघा असं 2 मिनिटात बटाटा बारीक करून घ्यायचा, म्हणजे पराठे अजिबात फुटत नाही, एकदम छान पराठे तयार होतात. आणि बऱ्याच जणांचे बघा पराठे बनवताना ना फुटतातच, तर काय होतं बटाटा काही मोठा काही छोटा असा बारीक राहिला ना तर मग फुटतात. तर ह्या चाळणीनं असा एकदम असा बारीक करून घ्यायचा, एकसारखा बटाटा होतो, अजिबात बटाट्यामध्ये ना गाठी वगैरे राहत नाही. हे बघा बटाटा एकदम बारीक झालेला आहे, एकदम मऊ बघा पुरणासारखा, आपण पुरणाची पोळी बनवतो त्याप्रमाणे एकदम बारीक झाला आहे, अजिबात पराठा फुटणार नाही बघा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. पेटून घेऊ आणि घेऊ कढईत थोडंसं तेल टाकून घेऊ. यानंतर बघा आपण पराठेसाठी चटणी वाटून घेतलेली आहे. यामध्ये बघा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, अद्रक टाकले, लसूण टाकले, मीठ टाकले आणि थोडंसं जिरे टाकले आणि आपण हे एकदम याचं बारीक वाटून वाटून घेतले. आणि कढईमध्ये बघा इकडं तेल टाकले. तर आता आपण आहे ना ही चटणी यामध्ये छान अशी परतून घेऊ आणि मग आपण हा बटाटा किसलेला आहे हा यामध्ये छान परतून घेऊ. आता यामध्ये ना आपण 1 चमचा हळद टाकून घेऊ आणि बघा छान आपली भाजून झालेली आहे. आता गॅस आपण बंद करू आणि यानंतर बघा आपण हा किसलेला बटाटा यामध्ये टाकून घेऊ. आपण हा किसलेला बटाटा आणि चटणी ना एकदम चांगलं मिक्स करून घेऊ या पद्धतीने बघा असं. चटणी परतताना आहे ना तेल जास्त वापरायचं नाही, कारण पातळ जर झालं तर पराठे लाटता येत नाही आपल्याला, तर कमीच तेल वापरायचं चटणी परतताना. आता हे आपलं मिक्स करून झाले आणि जरा थंड पण झाले. थंड झाल्यानंतर काय करायचं, पुदिना टाकायचा. तुम्ही पुदिना टाकला ना एकदम अप्रतिम लागतात पराठे. आणि या कोथिंबीरसुद्धा आपण बारीक कट करून ठेवली होती आणि कोथिंबीरसुद्धा या पद्धतीने टाकून घ्यायची आणि सर्व एकदम मिक्स करून घ्यायचं. पद्धतीने असं सर्व मिक्स करून घ्यायचं. 1 तास आपण गव्हाचं पीठ आधी मळून ठेवलं होतं आणि बघा यानंतर असं मऊ करून घ्यायचं, म्हणजे पराठे फुटणार नाही अजिबात. तर एक उंडा करून घेतला आणि बघा कोरड्या पिठामध्ये असा बुडून घ्यायचा त्याला आणि अशी गोल आकार वाटी तयार करून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीची वाटी तयार करतो आणि त्यात पुरण भरतो त्याचप्रमाणे वाटी तयार करून घ्यायची. आणि यामध्ये बघा असा आता बटाट्याचं आपण जी चटणी बनवलेली आहे ती या पद्धतीने अशी गोल आकार गोळा करून घ्यायचा त्या चटणीचा सुद्धा आणि या वाटीमध्ये भरून घ्यायची आणि मग आहे ना वाटीचं तोंड असं हळूहळू बंद करून घ्यायचं आणि जी बाजू आपण बंद करणार आहे ती प्रथम कोरड्या पिठात बुडून घ्यायची आणि मग ती प्रथम जी बाजू बंद केली त्या बाजूने लाटायला सुरुवात करायची, म्हणजे पराठा आपला फुगतोही आणि फुटतही नाही. बघा या पद्धतीने असे पिठात बुडून घ्यायचं आणि असं प्रेस करून थोडा उंडा सर्व बाजूंनी असा पसरून घ्यायचा, म्हणजे जे काही थोडंफार त्यात गाठी असतात त्या एकदम प्लेन होतात आणि पराठा थोडासुद्धा फुटत नाही. या पद्धतीने असं बघा पराठा लाटून घ्यायचा. हे बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीने पराठा नक्की बनवा, अजिबात फुटत नाही आणि एकदम टेस्टी होतो. तर बघा असा मी किती बघा एकदम फिरवत आहे सरसर, पण अजिबात सुद्धा पराठा फुटलेला नाहीये. हे बघा या पद्धतीने असा सर्व पराठा सर्व कडा वगैरे सर्व या पद्धतीने लाटून घ्यायचा आणि पराठा आपला लाटून झालेला आहे.
तव्याला थोडंसं तेल लावून घेऊ आपण, तशी गरज नाही पण थोडंसं लावायचं.
पलटी करून घेतलाय. तर आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला तूपसुद्धा लावू शकता किंवा तेलसुद्धा लावू शकता. तर या ठिकाणी बघा मी तूपच लावत आहे, तुपाने एकदम खमंग लागतो. थोडं टाकले आणि बघा असं उलटण्याने आपण सर्व तूप असं पसरून घेऊ. हे बघा या पद्धतीने असं आपण यानंतर बघा असं उलटण्याने ना सर्व पसरून घेऊ. हे बघा पुरणपोळीसारखा आपला पराठा टम्म फुगलेला आहे. पुन्हा एकदा पलटी करून घेऊ. बघा किती खमंग छान. बघा हे बघा दोन्ही साईडने खूप छान भाजलाय. हे बघा खूप छान पराठा झालाय, थोडा सुद्धा फुटला नाही काय नाही. हे बघा पराठा मी ना तुम्हाला तोडून दाखवते, आतपर्यंत पूर्ण बटाट्याचं सारण गेलेलं आहे बघा, पारकडेपर्यंत. हे बघा खूप छान झालाय, कलर तर किती सुरेख आलेला आहे याला. या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की पराठा बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.